रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजच्या आपल्या व्हिडिओचं जे टायटल आहे ते टायटल आहे संवादातून मार्ग निघतो. संवादातून मार्ग निघतो. संवाद ही एक अशी गोष्ट आहे की ते साधल्यानंतर कसल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा 100% मार्ग निघतो. एखाद्या वेळेस एखाद्याविषयी आपला जर दुरावा निर्माण झाला असेल, एखाद्या व्यक्तीविषयी आपला जर गैरसमज निर्माण झाला असेल, एखाद्या व्यक्तीविषयी हितगुज साधण्यासाठी संवाद हे माध्यम खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये जीवन जगत असताना, प्रत्येक व्यक्तीसोबत राहत असताना, प्रत्येक व्यक्तीशी संवाद करत असताना कुठंतरी संवाद जास्त झाल्यामुळे किंवा कमी प्रमाणात झाल्यामुळे अदुरावा दुरावा निर्माण होतो. तो जर टाळायचा असेल तर संवाद करणं ही काळाची गरज आहे. एखाद्या व्यक्तीविषयी काही आपला गैरसमज झाला असेल किंवा एखाद्या व्यक्तीविषयी कुठल्या तरी काहीतरी कारणाविषयी नको त्या गोष्टी ऐकल्यानंतर आपल्याविषयी दुरावा जो निर्माण झाला असेल तो संवादातून 100% निघू शकतो. त्यामुळं संवाद साधणे ही खूप काळाची गरज आहे. आजकाल जीवन जगत असताना या पृथ्वीतलावर माणूस जीवन जगत असताना अनेक अडथळेले त्याला सामोरं जावं लागतं. ती सामाजिक परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती असेल, इतर क्षेत्रातली परिस्थिती असेल, राजकीय क्षेत्रातली परिस्थिती असेल, शेतीविषयीची काही परिस्थिती असेल, म्हणजे एपासून ते झेडपर्यंत ज्या ज्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या प्रवाहामध्ये व्यक्तीला जर काही अडचण आली तर प्रत्येकानं एकमेकाशी संवाद साधणे ही खूप काळाची गरज आहे. एखाद्या वेळेस आपल्याला जर आपला काही कुठला प्रश्न सुटत नसेल तर आपण संवाद साधणे खूप महत्त्वाचे आहे. कारण संवाद साधल्यामुळं आपल्यातले जे गैरसमज झालेले असतात ते दूर होतात. संवाद हे अशी एक गोष्ट असते की संवादामुळे माणसा माणसामध्ये आपुलकी वाढते, प्रेमाची भावना निर्माण होते. सर्वच गोष्टी एक सुरळीत नदीच्या प्रवाहाच्या पाण्याप्रमाणे ह्या अखंडित आणि सरळ सेवाप्रमाणे चालत राहतात. त्यामुळे संवाद साधणे हे खूप काळाची गरज आहे. कारण जीवन जगत असताना मनुष्याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागत असतं. कधीकधी प्रवासामध्ये आपला वेगळा संवाद होत असतो. कधीकधी इतर क्षेत्रामध्ये काही काम करत असताना सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक व्यक्तीचा प्रत्येक व्यक्तीबरोबर संवाद होणे हे काळाची गरज आहे. कारण की आपण जर आपल्या मनामध्येच जर आपण काही गोष्टी ठेवल्या, काही गैरसमज झालेले जर आपल्या अंतःकरणामध्येच मनामध्ये जर ठेवले तर ते जास्त दुःखदायक आणि क्लेशदायक असतं आणि मनाला हे न पटणारंही असतं. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक व्यक्तीविषयी असणारी आपली भावना, आपली संकल्पना, आपले विचार, सगळं सद्भावना, सगळ्याच गोष्टी असतील त्यावेळेस माणसानं एकमेकाशी संवाद साधणे ही खूप काळाची गरज आहे. आणि या संवादामुळेच काय होते, अनेक गोष्टी ह्या दुरावल्या जातात, एकत्र केल्या जातात, सगळ्याच गोष्टी सामावून घेतल्या जातात. या पृथ्वीतलावर महाभारत असेल, रामायण असेल, भागवत असेल, इतर सर्व ग्रंथ असतील, ज्ञानेश्वरी असेल, जगद्गुरू तुकोबारायांचा गाथा असेल, एकनाथ बाबांचं, आपल्या महाराजांचं, नाथबाबांचं भागवत असेल, म्हणजे हे सर्व महाराष्ट्रातील सर्व संतांचे सर्व क्षेत्रातील जे आपले ग्रंथ निर्मिती आहे, त्यांची वाङ्मय साधना आहे, या सर्व गोष्टीतून वेगवेगळा संवाद तुमच्याशी आमच्याशी केलेला असतो. संवाद साधणे हे एक माणसाचं माध्यम आहे, कारण त्या शब्दामधून, त्या संवादामधून, त्या सगळ्या गोष्टीमधून, जसं की आपण म्हटलं जातं, शब्द हे तलवारीप्रमाणे असतात. एक एक शब्दाची किंमत ही खूप मोठी आहे आणि एकमेकासाठी संवाद साधण्यासाठी आपल्याला भगवंतानं जी देणगी दिली आहे ते म्हणजे बोलण्याची कला, आवाजाची कला, ह्या गोष्टी म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत आणि याच्यामुळं आपण एकमेकाशी संवाद साधू शकतो. आपल्याला जर कुठला प्रश्न नाही समजला किंवा त्याचं उत्तर जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण एकमेकाशी संवाद साधून ते गोष्टी सोडवू शकतो. एखाद्या वेळेस आपला जग असेल, आपला भारत देश असेल, आपले राज्य असतील, सर्व क्षेत्रातील एखाद्या वेळेस काही मोठी समस्या निर्माण झाली, काही क्षेत्रामध्ये अवघड गोष्टी निर्माण झाल्या, कुठल्या तरी देशाविषयी, कुठल्या तरी राज्याविषयी काहीतरी आपल्याला आव्हान करायचे, त्यावेळेस एकमेकाशी संवाद साधणे, त्याच्याशी बोलणे, हितगुज करणे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणूनच जीवनामध्ये संवाद सतत करत राहणे आणि संवाद करणे हे खूप महत्त्वाचे आहे. संवाद करण्यामुळे एकमेकातला आनंद हा द्विगुणित होत असतो. दोन्ही व्यक्तीला मनापासून सगळ्या गोष्टीमध्ये आनंद निर्माण झालेला असतो. म्हणून सर्व गोष्टी करत असताना आपण एकमेकाशी संवाद साधणे हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही इतर क्षेत्रामध्ये घ्या, शैक्षणिक क्षेत्रामध्ये घ्या, शिक्षक विद्यार्थी यांचा देखील संवाद चांगल्या प्रकारे होऊ शकतो आणि तो संवाद झाल्यानंतर एकमेकाचे काही प्रश्न असतील, विद्यार्थ्याचे प्रश्न शिक्षक हा त्यांच्या ह्याच्यातून 100% सोडवू शकतो. गुरु असेल, शिष्य असेल, वारकरी संप्रदायामध्ये महाराज मंडळी असेल, त्यांचे शिष्य असतील, त्यांच्याशी एकमेकाशी प्रश्न करून संवादाद्वारे हा प्रश्न सुटला जातो. म्हणून मैत्रीमधला संवाद असेल, सर्व क्षेत्रातील संवाद घ्या. त्यामुळे आयुष्यामध्ये सर्व करत असताना संवादाला हे खूप महत्त्व आहे. संवादाला आपण हलक्या प्रमाणात कधीही घ्यायचं नाही आणि संवाद झाल्यामुळे माणसातला दुरावा जो झालेला असतो, जो गैरसमज झालेला असतो, इतर व्यक्तीने काही त्याच्याशी केलेला संवाद असतो, या सर्व गोष्टी त्यामधून 100% दूर झालेल्या असतात आणि त्यामुळं एक खूप चांगल्या प्रकारे एक आनंदमय वातावरण निर्माण करण्याची ताकद या संवादामध्ये असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक व्यक्तीबरोबर संवाद करणे ही खूप काळाची गरज आहे. मित्र हो, हे जीवन खूप सुंदर आहे. आनंदाने जगा, आनंदाने राहा. कुठल्याही संकटाचा सामना करत असताना आपल्यामधला आत्मविश्वास हा दृढ राहिला पाहिजे आणि विश्वासानं, संयमानं, सातत्यानं सर्व गोष्टी पुढे चालून एक यशस्वी जीवन तुम्ही आम्ही हे 100% जगायला पाहिजे. आणि सर्व क्षेत्रामध्ये आपल्यातला काही संवाद कमी झाला असेल, त्याच्यामध्ये काही नातेवाईक असतील, इतर क्षेत्रातले असतील, सर्व गोष्टी असतील, ते संवाद चालू करा. कारण संवाद चालू करणे आणि संवाद चालू ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण या पृथ्वी तलावर आपण जास्त दिवस राहण्याकरता आलो नाहीत. आपण काही क्षणिक कामाकरिता काही क्षणिक काळापरता या पृथ्वी तलावर तुम्ही आम्ही जन्म घेतलेला आहे. माणूस केव्हा जाईल, केव्हा राहील हे सांगता येत नाही. आजचं जीवन हे खूप धक्काधक्कीचं आहे. ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढले आहेत, इतर क्षेत्रातले प्रमाण वाढले, त्यामुळं एकमेक व्यक्तींच्या मनातील दुरावा निर्माण करून संवाद घडवून आणून त्याच्याशी बोलणे तयार करून आपापसातले वाद मिटवणे ही खूप काळाची गरज आहे. म्हणून सर्व क्षेत्रातील काम करत असताना त्याच्यामध्ये सहकारी क्षेत्र असेल, खाजगी क्षेत्र असेल, आपल्या कामाच्या ठिकाणची जागा असेल, कॉलेज असेल, शाळा असेल, सर्व क्षेत्रातील एकमेकांनी व्यक्तीच्या आपल्या मनातील जो असलेला दुरावा आहे तो संवाद करण्यामुळे हा 100% दूर होऊ शकतो. आणि संवाद केल्यामुळे आपल्या मनाला एक हलकेपणा वाटतो. आपल्या मनामध्ये इतर व्यक्तीविषयी आपली जी भावना निर्माण झालेली आहे त्या व्यक्तीचा परिपूर्ण आपल्याला इतिहास माहीत नसतो, पाठीमागच्या काही गोष्टी माहीत नसतात, पुढील त्यांनी केलेलं कार्य हे बऱ्याच प्रमाणात कोणाही व्यक्तीला एकमेकाविषयी जास्त प्रमाणात माहीत नसतं. म्हणून आपलं न माहिती होता, न माहिती करता एखाद्याविषयी आपण इतर व्यक्तीशी, इतर व्यक्तीबरोबर संवाद करणे हे एकदम चुकीचं आहे. जोपर्यंत आपल्याला परिपूर्ण गोष्टी माहीत होत नाहीत तोपर्यंत इतर व्यक्तीने इतर व्यक्तीशी संवाद करणे हे एकदम चुकीचं आहे. जोपर्यंत आपल्याला प्रूफनुसार सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, सर्व गोष्टी समजत नाहीत, त्यानुसारच आपण एकमेकाशी संवाद करणे, साधणे, बोलणे हे खूप महत्त्वाचं आहे. जगाच्या पाठीवर संवाद ही अशी एक संकल्पना आहे. संवाद करणे हे खूप महत्त्वाचे आहे. संवाद केल्यामुळं बऱ्याच गोष्टी ह्या दूर होऊ शकतात, एकमेकातले गैरसमज दूर होतात आणि जीवन एक आनंदात आणि चांगल्या पद्धतीनं माणूस जगू शकतो. जगा आणि जगू द्या, सर्वांना आनंदात राहू द्या. या पृथ्वी तलावर सर्व प्राणी मात्रापासून ते मनुष्यपर्यंत, सर्व छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत जे जे पृथ्वी तलावर जीव आहेत त्यांना सर्व अन्न, वस्त्र, निवारा, त्यांच्या मूलभूत गरजा सर्वांना मिळो. कोणीही भुकेपासून वंचित राहू नये. सर्वांच्या जीवनातील सर्व संकल्प पूर्ण होत हीच पांडुरंग चरणी खूप खूप प्रार्थना. रामकृष्ण हरी. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आजच्या विषयाचं जो आपलं टायटल होतं, संवाद करणे महत्त्वाचे, संवाद करणे महत्त्वाचे. रामकृष्ण हरी.